महायुती सरकारच्या नागपूर येथे पार पडलेल्या शपथविधीनंतर अजित पवार not reachable असल्याच्या चर्चा सुरू असताना आता जयंत पाटलांच्या एका वक्तव्यानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. जयंत पाटील नेमकं काय म्हणाले ते आधी पाहूयात.
बाळासाहेब जाऊ का?
घेतलं का बाबा?
हो. येतो.
अरे घेतलं, कोणी घेतलं?
पाच काय करू?
पवारांना सांभाळा.
होय.
पवारांना सांभाळा.
होय.
पाटण येथे सत्यजित पाटणकर यांच्या मुलाच्या लग्नात जयंत पाटील यांनी उपस्थिती लावली होती. निघायच्या वेळेस जयंत पाटलांनी कराड उत्तरचे शरद पवार गटाचे माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना जाऊ का असं विचारत पवारांना सांभाळा असा सल्लाच दिला. त्यामुळे आता जयंत पाटलांचा हा सल्ला नेमक्या कोणत्या पवारांसाठी होता यावरून चर्चांना उधाण आलंय. शरद पवारांचे विश्वासू नेते अशी जयंत पाटलांची ओळख असली तरी राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यापासून जयंत पाटील पवारांची साथ सोडणार या संदर्भात अनेक चर्चा सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी झालेल्या विशेष अधिवेशनात जयंत पाटलांनी योग्य वेळी योग्य निर्णय असं सूचक वक्तव्य सुद्धा केलं होतं. नुकतंच अमोल मिटकरींनी सुद्धा मंत्रिमंडळातील एक जागा जयंत पाटलांसाठीच राखीव ठेवली आहे, ते योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असं म्हटलं होतं. त्यामुळे आता जयंत पाटलांनी या सगळ्या चर्चांमध्ये पवारांना सांभाळा हा दिलेला सल्ला नेमक्या कोणत्या पवारांसाठी होता, याचा अर्थ काय घ्यायचा हा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai तकला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.